बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी बुधवारी 4 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. तब्बल 1200 पानांचं हे निकालपत्र असून त्यातील ठळक मुद्दे निकालात वाचन केलं जाणार आहे आणि त्यानंतर दोन्ही गटांना निकालाची प्रत पाठवली जाणार आहे. मुख्य म्हणजे या निकालानंतर काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्यांची व्याख्या स्पष्ट होणार आहे आणि त्यातील महत्त्वाचं म्हणजे पक्षांतर बंदी कायदा, त्याची नेमकी व्याख्या काय आहे हे स्पष्ट होणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या या सर्व प्रकरणात नेमक्या मर्यादा काय आहेत, त्यांचे नेमके अधिकार काय आहेत हे देखील या प्रकरणात स्पष्ट होणार आहे. तसंच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे नेमके अधिकार काय आहेत हे स्पष्ट होणार आहे. तसंच शेवटचं महत्त्वाचं म्हणजे विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष यांच्या नेमक्या मर्यादा काय आहेत आणि त्यांचे नेमके अधिकार काय आहेत हे या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. आता पाहायचं हेच आहे की येत्या बुधवारी 4 वाजता निकाल नेमका काय लागतो, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निकाल देतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. त्यामुळेच सगळ्यांचं या निकालाकडे लक्ष लागलंय. Suraj Masurkar, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.